Patur इथे दोन गाड्यांचा भीषण अपघात. अकोला जिल्ह्यातील पातूर इथे दोन गाड्यांचा समोरासमोर भीषण अपघात होऊन यामध्ये सहा जण जागीच ठार झाले असून तीन जण गंभीर जखमी आहेत. यामध्ये दोन चिमुकल्यांचा समावेश आहे. शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरणराव सरनाईक यांचे बंधू अरुणराव सरनाईक यांचा परिवार अकोलाकडून वाशिमकडे येत असताना पातूर घाटातील नवीन बायपास जवळील नानासाहेब मंदिरासमोर दोन गाड्यांचा समोरासमोर भीषण अपघात होऊन यामध्ये आमदार किरणराव सरनाईक यांचे पुतणे रघुवीर अरुणराव सरनाईक वयवर्ष अठ्ठावीस राहणार वाशिम, अस्मिता अजिंक्य अमले वयवर्ष नऊ महिने, शिवानी अजिंक्य अमले वयवर्ष तीस, सिद्धार्थ यशवंत इंगळे वयवर्ष पस्तीस राहणार पास्टूल, शंकर ठाकरे, सुमेध इंगळे यांचा जागीच मृत्यू झाला. तर पियुष देशमुख, सपना देशमुख, श्रेयस सिद्धार्थ इंगळे हे गंभीर जखमी झाले. हा अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांचा अगदी चक्काचूर झाला. अकोला बायपास या चारपदरी मार्गाचे काम चालू असल्याने सर्व वाहतूक एकाच मार्गाने वळवण्यात आल्याने हा अपघात झाल्याचं घटनास्थळी नागरिकांनी सांगितलंय. पुढील तपास सुरू आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.